परंतु आजपर्यंत ते आपल्या डोक्यातच येत नाही आणि आपण जिल्हा परिषदेचा सदस्य होणार नाही. तुमचा जिल्हा परिषदेचा सदस्य नाही झाला आणि तुमचा पंचायत समिती सदस्य झाला नाही तर पंचायत समितीचा सभापती होणार नाही, जिल्हा परिषदेचा सभापती होणार नाही, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणार नाही. म्हणजे तुम्हाला जे बाबासाहेबांच्या संविधानामुळं आणि तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या आशीर्वादामुळं, मंडल आयोगामुळे जे आपल्याला राजकीय आणि शैक्षणिक सामाजिक आरक्षण, नोकऱ्यामधील आरक्षण, शिक्षणातलं आरक्षण मिळू लागलं, हे थांबवण्यासाठी हे मोठं केलेले षडयंत्र आहे. आज गेल्या 2020 पासून राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाहीत, पंचायत समितीच्या निवडणुका होत नाहीत, जिल्हा परिषदेच्या होत नाहीत, नगरपालिकेच्या होत नाहीत, महानगरपालिकेच्या होत नाहीत आणि काही नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, परंतु विना आरक्षणा बगर आरक्षणाच्या घेतल्या, ज्यामध्ये आपल्या ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व करता आलं नाही. मग येणाऱ्या काळात जर या निवडणुका झाल्या आणि आता तुम्हाला आरक्षण नाही, जर आरक्षण नसतं तर तुमचे कुठलेही प्रतिनिधी होणार नाही, मग तुम्हाला कोणीही विचारणार नाही आणि तुम्हाला या धनदांडग्याच्या आणि प्रस्थापिताच्या घरी जाऊन गुलामी केल्याशिवाय, यांच्या घरी जाऊन पाणी भरल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आज या राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण धोक्यात असताना आंतरवाली सराटीच्या वेशीवर जरांगे नावाचं माकड आंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेला असताना त्याला कोणाला विरोध करायची ताकद नव्हती. त्या जरांगे नावाच्या माणसाला जरांग्या म्हणायची सुद्धा ताकद नव्हती. अशा वेळी राज्यात आपल्या ओबीसीच्या छोट्या छोट्या जातीवर हल्ले करण्याचं काम होत होतं. बीडमध्ये माळी समाजाची हॉटेल जाळण्याचं काम झालं, नावी समाजाचे दुकानं जाळण्याचं काम झालं, सोनार समाजाचं दुकान फोडण्याचं काम झालं. राज्यामध्ये छोट्या छोट्या सुतार समाजावर हल्ले झाले, कुंभार समाजावर हल्ले झाले, बंजारा समाजाला धमक्या देऊन माफी मागायला लावली. याचा जर आपल्याला येणाऱ्या काळ तर आपला प्रतिनिधी सभागृहात गेला पाहिजे, आपलं आरक्षण असेल तर आपला माणूस विधान भवनात गेला पाहिजे. त्यासाठी असताना कोणी मराठ्यांची नीती आमच्याकडे आली नाही. जरांगे नावाच्या माणसाकडं तुमचे या बाबुराव कदम असतील, तुमचे माधू ताते असतील, तुमचे कोण आमदार असतील, खासदार असतील, ते त्या जरांगे नावाच्या माणसाच्या पायथ्याशी लोटांगण घेण्याचं काम करू लागले. आणि मुख्यमंत्री, राज्याचं मंत्रिमंडळ जरांगे नावाच्या माणसासमोर रेड कार्पेट टाकून लोटांगण घेण्याचं काम करू लागलं. आगरी तिथून 1.5 किलोमीटर असणारं ओबीसीचं उपोषण प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि मी उपोषणाला बसलो आणि आम्हाला म्हणजे भीती दाखवल्या जात होती, आम्हाला आमच्यावर हल्ला करू अशी भीती दाखवली होती. परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याच्या विश्वासावर आम्ही कोणाच्या बापाला घाबरलो नाही. आम्ही उपोषण करत असताना हे मंत्री आमच्या समोरून जात होते, परंतु आमच्याकडे एकाही मंत्र्याने आले नाही. परंतु सुरुवात कोणी केली असेल तर आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी. त्यांचे आपण उपकार मानले पाहिजे आणि जो माणूस आपल्यासाठी येतोय त्या माणसाच्या पक्षाला आपण मतदान केलं पाहिजे. खरं तर ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आमचं उपोषण संपल्याच्या नंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये पदयात्रा सुद्धा काढली आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आवाज देण्याचं काम केलं, सरकारला दबाव टाकण्याचं काम केलं. परंतु या राज्यामध्ये 6 प्रमुख पक्ष आहेत, 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, 1 भाजप, 1 काँग्रेस, एकही पक्ष तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी समोर आला नाही. आणि भाजप तर दरवेळी खोटं बोलतोय, ओबीसी आमचा डीएनए म्हणलं जातं भाजपकडून. देवेंद्र फडणवीस म्हणतात ओबीसी आमचा डीएनए, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आमचा ओबीसी डीएनए म्हणता आणि आमचं आरक्षण जात असताना, आमच्या पाठीत खंजीर खुपसल्या जात असताना, तुम्ही त्या सरकारमध्ये असताना तुम्ही काय डोळे झाकून घेतले होते का? तुम्हाला आम्ही का मतदान करावं आणि तुमच्या आम्ही का पाठीशी उभं राहावं, हे सुद्धा ओबीसीने आता विचार केला पाहिजे. आणि आता कुठेतरी भाजपच्या भूलतापाला बळी नाही पडलं पाहिजे, काँग्रेसच्या भूलतापाला बळी नाही पडलं पाहिजे. आणि एकनाथ शिंदे तर सर्वात गद्दार आणि जातीवादी मुख्यमंत्री, अशा भामट्याच्या पाठीमागे आपण अजिबात राहिलं नाही पाहिजे. अशा पक्षाच्या उमेदवाराच्या अजिबात आपलं मतदान वायाला नाही गेलं पाहिजे. येणाऱ्या काळात 2 दिवसात हे भामटे आता आपल्याला पैशाचा आमिष दाखवतील, वेगवेगळे आमिष दाखवतील, कारण यांनी पैसे आपली मुडक्या मोडून, पैसे आपल्याला लुबाडून गोळा केले. राजसत्तेतून पैसा आपल्या नावाखाली आणायचा, तांडा वस्तीसाठी पैसा आणायचा, दलित वस्तीसाठी पैसा आणायचा, धनगर वस्तीसाठी पैसा आणायचा, लिंगायत वस्तीसाठी पैसा आणायचा आणि माळी समाजाच्या गल्लीसाठी पैसा आणायचा आणि तो अजिबात खर्च करायचा नाही. तो पैसा स्वतःच्या घशात घालायचा, कारखाने बुडवायचे, कारखाने बुडवायचे, बँका बुडवायच्या. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता यांना मिळवण्याचं गणित जमलेलं आहे. आजपर्यंत यांचे आमदार झाले, यांनी कारखाने उभा केले आणि कारखाने बुडीत काढून कारखान्याचे करोडो रुपये कर्ज काढून कर्ज ते पूर्ण घशात घालण्याचं काम केलं. शेतकऱ्यांकडून शेअर्स घेतले, शेतकऱ्यांचे शेअर्स खिशात घालण्याचं काम केलं. अशा लोकांना आपण मतदान आता केलं नाही पाहिजे. जे तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी कधी त्यांनी शब्द दिला नाही, त्यांनी कधी तुम्हाला पाठिंब्याचं पत्र दिलं नाही. जे आंतरवाली सराटीत जाऊन मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं असं पाठिंब्याचं पत्र तिथं जरांगे नावाच्या माणसाला जाऊन देतात, ते तुमचं आरक्षण वाचावं असं कधी त्यांनी पत्र दिलं नाही. एकाही राज्यातील आमदारांनी तुम्हाला पत्र दिले नाही, राज्यातील एकाही खासदारांनी तुम्हाला पत्र दिलं नाही. अशा भामट्यांना आता पाय उतार करायची गरज आहे. अशा भामट्याला आपण मतदारसंघाच्या बाहेर लात कमरात लात घालून बाहेर काढण्याची वेळ झालेली आता. कारण बांधवांनो, आजपर्यंत यांच्याच घरात सत्ता. खरं तर आज माझ्या माता भगिनी आहेत, आज माझ्या याडी तिथं बसलेल्या, यांना मला सांगायचंय, आपल्या बहुजनांच्या घरात, आपल्या ओबीसीच्या घरात एखादं बाळ जन्माला आलं, एखादं लेकरू जन्माला आलं, एखादा मुलगा जन्माला आला, त्याचं जर बारसं आपण ठेवलं तर बारसं ठेवल्याच्या नंतर आपल्या पाळणा जाताना आपल्या माता भगिनी काय म्हणतात, माझा प्रभू रामचंद्र ग, माझा श्रीराम ग, माझा संत सेवालाल ग, माझा संत सावता महाराज ग, माझा संत भगवान बाबा ग. परंतु आज या प्रस्थापित भामट्यांच्या घरामध्ये एखादं लेकरू जन्माला आला तर त्यांच्या माता भगिनी काय म्हणतात? माझा आमदार ग, माझा खासदार ग, असा पाळला जातात. माझा जिल्हा परिषदेचा ग, माझा पंचायत समितीचा सभापती ग, माझा काही माझा जिल्हा बँकेचा अध्यक्ष ग, जिल्हा बँक खाऊन टाकणारा ग. ते आपण आता शिकलं पाहिजे. आपल्या लेकरं सुद्धा राजकीय जमात होण्यासाठी आपण आता तो पाळला पाहिजे, कारण आपल्या लेकरांना राजकीय राजसत्तेचं बाळ करून आता माता भगिनीने दिलं पाहिजे. कारण आजपर्यंत आपल्याला यांनी काम करायला लावलंय. आपल्याला 1 लाख रुपये उचलायचे आणि आपण 6-6 महिने 5-5 महिने यांचे ऊस तोडायला जायचं, यांच्या कारखान्याला जायचं. जर आपण ऊस तोडी बंद केली, आपले जर असे रमेश भाऊ सारखे, दिलीप भाऊ सारखे आमदार सभागृहात गेले तर येणाऱ्या काळात आपल्याला विविध योजना, आपल्या तरुणांना काम मिळेल, आपल्या इथं वेगवेगळ्या योजना सुरू करता येतील, आपल्या तरुणांना वेगवेगळे कामं करता येतील, त्यामधून उद्योग करता येतील, व्यवसाय करता येतील, त्यामधून आपल्याला पैसा मिळेल, आपल्याला ऊसतोडी करायला जाता काम पडणार नाही. आणि जर आपण ऊसतोडी करायला जर गेलो नाही तर या बामट्यांचे साखर कारखाने बंद पडतील. या राज्यामध्ये बंजारा समाज, वंजारी समाज आणि धनगर समाजाने जर ठरवलं ऊसतोडीला जायचं नाही तर या सर्व राज्यातील कारखाने बंद पडून जातील. ऊस कोण तोडणार आहे? परंतु यांनी कधी आपली कदर केली नाही. आपल्याला 1 लाख रुपयात विकत घेतल्यासारखं माझ्या एखाद्या कोवळ्या मुलीचं लग्न करून दिलं जातं बंजारा समाजामध्ये, आणि लग्न झाले की 2 महिन्यात 1 लाखाची उचल घ्यायची आणि त्यांनी कारखान्याला जायचं. हे काय चाललंय आपल्या समाजामध्ये? आपण कधी 1000-500 मुळे आपण विकल्या जातो. आता विकू नका. विकत विकायचं, पैसे घ्यायचे, पैसे काही यांच्या बापाचे नाही, यांनी काही सोयाबीन विकून आणलेले नाही, यांनी काही कापूस विकून आणलेले नाही, यांनी काही ऊस त्यांच्या शेतातल्या ऊसाचे पैसे नाही, ते पैसे तुमच्या आमचे मुंडक्या मोडलेले, ते पैसे तुमच्या आमच्या दलित वस्ती, आदिवासी वस्ती, बंजारा वस्ती, अनेक वस्त्यामध्ये विकास कामं आणायचे आणि कागदावर ठेवायचे, काम करायचे नाही आणि ते पूर्ण पैसे खिशात घालायचे. ते पैसे आपलेच आहेत. ते 2000 वाटत असेल तर आपण मला जर कमी पडते 4000 द्या. आणि मतदान कशाला करायचं? आमच्या दिलीप भाऊला करायचं, दिलीप भाऊच्या गॅस सिलेंडरला मतदान करायचं. कारण आपलं आरक्षण कोण वाचू शकतं? फक्त आता आरक्षण वाचवणारा या राज्यामध्ये एकमेव माणूस आहे. 6 पक्षांनी आरक्षण वाचवायचा शब्द दिला नाही, परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये ओबीसीच्या अनेक उमेदवार उभा करण्याचं काम केलंय. दलितांचे उमेदवार उभा केले, मुस्लिम समाजाला न्याय दिला, आदिवासी समाजाला न्याय दिला आणि गरीब मराठ्यांना सुद्धा उमेदवारी देण्याचं काम कोणी केलं असेल तर फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि या 6 पक्षावाले आमदार तिकीट कुणाला देतात? फक्त प्रस्थापित आणि निजामी आणि भामट्या मराठ्यांना.